विकासपुरुष महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा कळंब विभागात झंझावात. महायुतीच्या प्रचारासाठी स्थानिक ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या कळंब जिल्हा परिषद विभागातील सुरू असलेल्या प्रचारात महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला असून महायुतीच्या प्रचाराचा झंझावात जोरदारपणे सुरू आहे. कळंब जिल्हा परिषद विभागातील काठेवाडी ह्या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा तालुका खजिनदार उत्तम शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हजारोंच्या संख्येने महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी या विभागातील प्रचार दौऱ्यात महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि आदिवासी बांधवांसह महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद जाणवला. शुक्रवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सत्रात महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी हंबीरपाडा ग्रामपंचायत हद्दीतील विविध आदिवासी वाड्या वस्त्यांवर जाऊन महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी संधी देऊन आपलं अनमोल मत योग्य ठिकाणी द्या, असं आवाहन स्थानिक नागरिकांना केलं आहे. कळंब जिल्हा परिषद विभागात महायुतीच्या सुरू असलेल्या प्रचार दौऱ्यासाठी तालुका खजिनदार उत्तम शेळके, उपतालुका प्रमुख भरत डोंगरे, सहसंघटक प्रशांत झांजे, युवा सेना सचिव नितीन झांजे, विभाग संपर्क प्रमुख रामचंद्र बदे गुरुजी, विभाग प्रमुख बांदास राणे, आदिवासी सेल तालुका प्रमुख मनोहर कारोटे, दशरथ आयनकर, रामचंद्र आयनकर, केतन झांजे, रवी फोफे, रवींद्र आयनकर, सरपंच ताई पादीर, बेबी पादीर, प्रतिभा कारोटे आदींसह कळंब जिल्हा परिषद विभागातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर सर्वांना जय महाराष्ट्र. आपण पाहतोच आहात, महायुतीची खूप मोठी तरुणांची फळी या विभागात कार्यरत आहे. पूर्ण प्रचारात फिरत असताना तुम्हाला दिसेल, तरुण बहुसंख्येने तरुण आमदार साहेबांच्या पाठीशी उभे आहेत. 2019 नंतर आमदार साहेबांनी कायम जो आमचा कळंब जिल्हा परिषद विभाग आहे, जो विकासापासून खंडित होता, पण प्राधान्याने लक्ष देऊन इथे खूप मोठा विकास आणि विकासाची कामं आमदारांनी केली. त्यामुळे आज तरुणांना माहिती आहे का एक तरुण आमदार म्हणून महेंद्र शेठ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांना बळ देण्यासाठी आज कळंब विभागातली संपूर्ण तरुण पिढी त्यांच्या पाठीशी उभे राहील आणि सर्वात जास्त मताधिक्य या कळंब जिल्हा परिषदमधून आमदार साहेबांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
प्रथम मी सर्वांना जय महाराष्ट्र करतोय. गेल्या 5 वर्षापासून आमदार साहेबांचा जो धंदा होत आहे, तो पाहिल्यानंतर असं एक दिसण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून जो रखडलेला विकास, अनेक वर्षापासून राहिलेल्या ज्या योजना, त्या आमदार साहेब कार्यरत झाल्यापासून एक कर्जत खालापूर तालुक्याला एक वेगळं कामाचं विजन भेटलं आणि खरोखरच एक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कर्जत तालुका हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर विकास कामामध्ये आलेला आहे आणि त्याचं श्रेय सर्व महेंद्र शेठ थोरवे, कार्यसम्राट आमदार यांच्या माध्यमातून हे आपल्याला सगळं पाहायला मिळालं आहे. आणि त्या कामाची पावती आम्ही गेले महिनाभर ते फिरत आहोत, तर प्रत्येक गावात जो प्रतिसाद मिळतोय, वाडी तोड्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बहुजन समाजातून प्रतिसाद मिळतोय, विरोधकांचा प्रतिसाद मिळतोय की गेल्या अनेक वर्षापासून वंचित राहिलेली कामं ही कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाली आहेत. आणि परत परत सांगेल का हा जनसमुदाय जो आहे तो आमदार साहेबांच्या कामाची पावती आहे असा मी म्हणेल.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र करतो आणि आज ह्या महायुतीच्या प्रचार दरम्यान भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट, RPI आणि बहुसंख्य आमचे मित्रपक्ष मिळून आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांचा मोठ्या जोशात आणि जल्लोषात प्रचार प्रसार करत आहोत. कारण याच्या मागचं कारण असं आहे, खऱ्या अर्थानं मी आदिवासी सेलचा अध्यक्ष या नात्याने असे सांगेन की देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्ष पूर्ण झाली, परंतु आजही आदिवासी हा वंचित होता, पाण्या वाचून वंचित होता, ताणलेला होता, रस्त्या वाचून तो पायपीट करत होता. आज समोरच दिसणारा तुंगीसारखं गाव, ज्या गावाला लाईट नव्हती, रस्ता नाही, पाणी नाही, सन्मान्य खासदार साहेब आणि आमदार साहेब ह्या जोडीने यांच्या माध्यमातून त्या गावच्या विकासाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी चालना मिळालेली आहे. आदिवासी वाडी वस्तीवरती शाळा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या सर्व सुविधांमध्ये आमदार साहेबांनी फार मोलाचं योगदान केलेलं आहे. या आदिवासी जनतेसाठी साहेबांनी एक फिरता दवाखाना ठेवून आदिवासी गरीब माणसाला कुठेही दवाखान्यात जाऊ नये, त्याच्या दारात आज डॉक्टर येतात आणि त्यांना उपचार करतात. अशा प्रकारचं महान कार्य करणारा हा नेता पुनश्च होणे नाही. या ठिकाणी मी विरोधकावरती टीका करत नाही. आम्ही आमच्या कामातून, आमच्या आमदार साहेबांच्या कामातून त्यांना चोख उत्तर देतोय आणि म्हणूनच म्हणेन की या ठिकाणी आमदार साहेबांचा विजय हा निश्चित आहे. बहुसंख्य आम्ही आदिवासी जनता आमदार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. याबद्दल कुठल्याही कुणाच्याही मनात शंका नाही.